नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शिवरायांचे बालपण बघूया. ते दिवस फारच धामधुकीने व्हायचा. उजवीकडून मोगल बादशाह शहाजींना देखरेख करण्यासाठी मोठे सैनिक रवाना केले होते. शहाजीराजांचे जागीरदारी गाव म्हणजेच पुणा. पुणा विजापूरच्या आदिलशहांनी ते बरेच खर करून टाकले होते. शहाजींच्या अडचणीत सापडले. त्यांना विचार पडला, इकडे आड तिकडे वीर, काय करावे? शहाजीराजांच्या वाटळी धावपळीच्या आयुष्यातील आयुष्यात आल्या. आता अशात तर जिजाऊ गरोदर होत्या. तेव्हा या धामधुकीच्या आणि धावपळीच्या जीवनात शहाजीराजांना कळेना कळे काय करावे. असे करतच धावपळीत त्यांनी ठेवायचे कुठे हा प्रश्न शिवाजी महाराजांच्या मना हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांनी शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर आठ आठवण झाली. शिवनेरी किल्ल्याची आठवण झाल्यामुळेच शिव जिजाऊबाईंनी त्यांना शिवनेरीवर ठेवायचा ठेवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन जुन्नरजवळ किल्ला आहे. त्याच्या चारी बाजूनी उंच कडा, भक्कम दंड भिंती आणि बळकट दरवाजे होते. किल्ल्यांच्या मोठ्या मजबूती होते. किल्ले मजबूत असल्यामुळे शि जिजाऊंना तिथे ठेवण्यात आलं, कारण जिजाऊ माता ह्या गरोदर होत्या त्या टायमाला. किल्ल्याच्या मोठ्या मजबूतीत होत्या. विजयराजांनी हे त्यांच्या किल्लेदारी होते. ते भोसल्यांच्या नात्यातच होते. जिजाऊबाईंचे रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती. त्यांच्या रामाचे न कृष्णाचे, भीमाचे न अभिमानाच्या गोष्टी सांगत शहाजीराजांचे जिजाऊबाईंचे शिवनेरीवर ठेवले व ते मोगलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुनमध्ये तृतीय शंख पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणेच एकोणीस फरवरी सोळाशे तीस शिवनेरीच्या नागरण्यात सनी चौघडे वाजलं वाजत होते. सोनेरी चौघडे वाजतानाच असे मंगल क्षण जिजाऊबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. ते पुत्र म्हणजे कोण? आपले शिवाजी महाराजच. शिवाजी महाराजांचा जन्म झाला. किल्ल्यावर आनंद आनंदच झाला. बाळाच्या बारा बारशास बाळाचे बारशे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणूनच बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या वयाच्या पहिल्या सहा वर्ष वर्ष फारच धावपळीत गेले. पण या धावपळीतच जिजाऊंनीही शिवरायांचे उत्तम रक्षण दिल उत्तम शिक्षण दिले. सकाळी ते सायंकाळी लावत, शिवबांच्या जवळ घेत, मायेची कुळवंत घेत. त्यांना रामाचे न कृष्णाचे, भीमाचे न अभिमानाचे गोष्ट सांगत. तसेच कधीही नामदेवाची कथा, ज्ञानेश्वरी तर कधी एकनाथांचे अभंग म्हणूनच दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांची गोष्ट आवडत, म्हणूनच जिजामाता शूरपुरुषांच्या गोष्टी सांगत. मोठे मोठे झाल्यावरही त्यांच्यासारख्या परिक्रमा करावे असे त्यांना वाटत. जिजाऊबाईंच्या साधेसुधाच्या चारित्र्याला गोष्टीही सांगत. त्यातूनच त्यांचे ठिकाणीही साधेविषयी अद्भुती निर्माण झाली. गरीब मावळ्यांना मुले शिव शिवरायांबरोबर खेळायला येत. कधी कधी तर शिवबाही त्यांच्या झोपडीत जात. त्यांच्या कादाम कांदा भाकरी आवडीने खात. त्यांची कांदा भाकर शिवाजी महाराजांना खूपच आवडत. त्यांच्याशी गम गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांच्या मुले म्हणजेच जणू राना रानातील पाखरेच. ते पोपट, के कोयल, वाघ असे भू भू आवाज काढत. मातीचे हत्ती व घोडे बनवत. मातीचे हत्ती घोडे बनवून शिवाजी महाराजांना खूपच आनंद येत. मातीचा किल्ला रणी हे त्यांचा छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांनी नेहमीच खेळत. शिवरायांचे त्यांच्या मुलाबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांचे मुलं शिवरायांचे फारच फार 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 आवडायचे. शहाजीराजांनी मोगल बादशाकडे शहाजीराजांचा नियोजन परत केला, पण तिथूनही त्यांचा स्वास्थ्य मिळाला नाही. कारण खुद शहाजींच्या हलक्यांच्या खाण्याचा व धारदोडीचा वरती होता. त्यामुळेच दरबारातही कारस्थान व हेदुनी यांना उत्तम आला होता. यातूनच निजामशहाच्या लखुजीराव जाधवांच्या भर दरवाजात हत्या करण्यात आली. या घटनेनेच चीड होऊन शहाजीराजांचे निजामशहांची दंगा केला आणि ते मुघलशहाच्या शिवनेत रुजून रुजू झाले. मुघल बादशाच्या शहाजींच्या त्यांच्या आपला सदर केला. दरम्यानच वजीर फलत खान मुघलशाह हातूनच हात मिळवण्याला कर हातच हात मिळवला करून निजामशहाची हत्या केली. निजामशहा अर्धधुंदी माजले. फटकतखानी निजामशाह मुघलशाह घराण्यातील घालपण हे स्पष्ट झाले. एवढेच नव्हे तर त्यांच्या बक्षीसही म्हणून शिवाजी महाराजांच्या तब्येतीत असरा असरणार मुलख मुघलांनी त्यांना परंपरा देऊन टाकली. तेव्हा शहाजींच्या संतापून मुघलशाहांच्या बाजूने सोडले.